आज आपल्या स्वच्छता ही सेवा अभियानाची सुरुवात कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये झालेली आहे. या निमित्ताने सर्वप्रथम ॲक्टिव्हिटी आपण काल विसर्जन संपलं असून आजपासनं सर्व विसर्जन केलेले गणेश घाटाची साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. याशिवाय ओव्हरऑल शहरामध्ये स्वच्छताच्या अनुषंगाने एक चांगला संवाद, लोकांची इंटरॅक्शन या माध्यमातून वेगवेगळ्या IECचे ॲक्टिव्हिटीज जे आहे ते प्रस्तावित आहे, जेणेकरून लोकांमध्ये याच्या बाबतीत जनजागृती होईल आणि लोक आम्हाला मदत करतील. एक लोकसहभाग, एक लोक चळवळ इथे स्वच्छताच्या बाबतीमध्ये निर्माण होईल.
यावर्षी सर्वाधिक शाडूच्या मूर्त्या विसर्जन झालेल्या आहे, याबद्दल काय सांगू?
आपल्या ओव्हरऑल जे विसर्जन होतो मूर्त्यांचा, त्यापैकी जवळपास 25 ते 28% मूर्त्यांचा शाडू मातीचा विसर्जन यावर्षी झालेला आहे. आम्ही मोठ्या प्रमाणात लोकांशी इंटरॅक्ट करून त्यांना प्रवृत्त केला होता. यासोबतच आपण विसर्जन आपल्या दारी एक मोहीम राबवली होती, ज्यामध्ये शाडू मातीचे जे मूर्ती वापरणारे लोक आहेत त्यांना आपण प्रशस्तीपत्र देऊन त्यांना सन्मानित केला होता. एक चांगला इफेक्ट याचा भेटला आणि या पुढच्या वर्षीही आपण कंटिन्यू करू आणि सुरुवातीपासूनच जास्तीत जास्त शाडूचे मूर्तीच मार्केटमध्ये उपलब्ध होतील यासाठी प्रयत्न करू.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.